सध्या मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली आहे. डॉक्टर सातत्याने त्यांची चिकित्सा करतायत. यात आता एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आज कोर्टात घडली आहे या आंदोलनाला घेऊन. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आलेल्या, आंदोलनाविरोधात दाखल करण्यात आलेल्या या याचिकांवरती 9 सप्टेंबर रोजी सुनावणी होणार होती. परंतु मुंबईची परिस्थिती बघता तातडीची सुनावणी घेण्यास मुंबई उच्च न्यायालयाकडून मान्यता एक देण्यात आली. अनिश्चित काळासाठी सार्वजनिक जागा अडवल्या जाऊ शकत नसल्याचं मुंबई उच्च न्यायालयाने मागील सुनावणीत सांगितलं होतं. तसेच आझाद मैदानात आंदोलनासाठी 5000 लोकांनाच परवानगी देण्यात आली होती. त्यामुळे आजच्या सुनावणीत उच्च न्यायालयाकडून कोणता निर्णय घेतला जाणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. कारण की माध्यमांमध्ये आपण पाहत होतो जी एक मर्यादा दिली होती, 5000 आंदोलकच हे आंदोलन मुंबईमध्ये करू शकतील अशी जी मर्यादा होती ती ओलांडण्यात आली होती. त्यात देखील CSMT परिसरामध्ये मोठा जमाव जो होता तो तिथे आलेला मराठा आंदोलकांचा. परत तो एक चौकातला रस्ता आहे CSMT परिसरातला, स्टेशनच्या बाहेरचाच, तिकडे देखील मोठ्या प्रमाणात जमाव आलेला आणि ट्रॅफिक वगैरे भरपूर प्रमाणात होत होतं. त्यामुळे सर्वांचं लक्ष लागलं होतं सगळ्या ज्या मर्यादा आहेत त्या ओलांडल्यामुळे पुढे काय होणार या प्रकरणामध्ये, या आंदोलनामध्ये. आता या सुनावणीत उच्च न्यायालयात जोरदार खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. एकूण 5 वकिलांचे युक्तिवाद यात मांडले गेलेत. यात वकिलांमध्ये राज्य सरकारची बाजू एकाकडून मांडण्यात आली. गुणरत्न सदावर्ते स्वतः देखील या युक्तिवादात सामील होते. त्यानंतर मराठा आंदोलकांच्या बाजूने देखील वकिली करण्यात आली आहे आणि महावक्ता यांनी देखील त्यांचे युक्तिवाद मांडलेले आहेत. यात काय काय महत्त्वाचं घडतंय हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. काय काय युक्तिवाद आहेत आणि शेवटी हायकोर्टाने आता काय सांगितलेलं आहे या संपूर्ण आंदोलनाला घेऊन काय पावलं उचलली पाहिजेत, त्यावरती हायकोर्ट काय म्हणालय हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. जरांगे पाटलांच्या आंदोलनाविरोधात याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्याची सुनावणी तातडीने आज पार पडली. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, हे 9 सप्टेंबरला होणार होती. सध्या सुट्टी सुरू आहे कोर्टाची देखील, सण उत्सव आहे, त्यामुळे मात्र जी परिस्थिती मुंबईमध्ये निर्माण झाली ती परिस्थिती पाहता न्यायालयाने तातडीने ही सुनावणी घेतली. आता यात उच्च न्यायालयाच्या आदेशाचा जरांगे पाटील यांनी उल्लंघन केलाय असं राज्य सरकारने कोर्टामध्ये सांगितलंय, तशी माहिती दिली. राज्य सरकार काय काय म्हणालय ते आधी मी तुम्हाला सांगतो. सरकार म्हणतंय त्यांनी अटी शर्तीनुसार आंदोलन करण्याचं मान्य केलं होतं जरांगे पाटलांनी, मग कोर्टाने आता त्यांना निर्देश द्यावेत असं देखील राज्य सरकारचं म्हणणं आहे आणि निर्देश दिले की पोलीस देखील कायद्यानुसार तशीच पावलं उचलतील.
मुंबईत संपूर्ण उच्च न्यायालय परिसराला घेराव घालण्यात आला होता. जेव्हा ही सुनावणी सुरू होती तेव्हा देखील घेराव घालण्यात आला होता. उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या गाड्या ज्या होत्या त्या देखील अडवण्यात आल्या होत्या. त्यांना उच्च न्यायालयात येण्यापासून अडवण्यात आल्याचं स्वतः न्यायमूर्ती यांनी देखील सांगितलं. तसेच मुंबईत अजून आंदोलनकर्ते येत आहेत, त्यांना कसं अडवणार अशी विचारणाही मुंबई उच्च न्यायालयाने आज राज्य सरकारला केली आहे. न्यायालयाने आजच्या सुनावणी राज्य सरकारला चांगलंच सुनावलं देखील. दरम्यान सुनावणी दरम्यान हायकोर्टाच्या बाहेर मराठा आंदोलक अनेक ठिकाणी उभे असल्याचं पाहायला मिळालं. ते घोषणा देखील देत होते. त्या घोषणा जसं कोर्टामध्ये ऐकू येत होत्या जेव्हा ही सुनावणी पार पडत होती तेव्हा. आता उच्च न्यायालयाची राज्य सरकारला विचारणा करण्यात आली आहे की तुम्ही का रस्ते खाली करत नाहीये, अतिरिक्त जमावाला तुम्ही का काढत नाहीये. मुंबई उच्च न्यायालयाने मनोज जरांगे पाटील यांचा अर्ज देखील वाचून दाखवला. या अर्जाच्या सुरुवातीलाच आमरण उपोषणाचा उल्लेख आहे. मात्र नियमात आमरण उपोषणाला परवानगी नसल्याने उच्च न्यायालयाने राज्य सरकारला विचारणा केली की असं तर कुठे नमूद केलेलं नाहीये, मग तरी देखील आमरण उपोषणासाठी ते बसलेत. अर्जाच्या खाली जरांगे पाटील यांची सही असल्याचं तुम्ही पाहताय, मग या बाबतीत काय सांगू शकता? मनोज जरांगे पाटील यांना नोटीस बजावण्यात आली आहे का आता या सगळ्याबाबत, अशी ही विचारणा मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला केली आहे. गेल्या सुनावणीत नोटीस बजावण्याचे जे आदेश आहेत ते मुंबई उच्च न्यायालयाने दिले होते. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयात देखील आंदोलन कार्यकर्त्यांचा आवाज येऊ लागल्याने उच्च न्यायालयाने तर आश्चर्यच व्यक्त केला की तो आवाज आतपर्यंत येतोय. महत्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन बेकायदेशीर आहे असा दावा करत त्यांना मुंबई सोडण्याचे आदेश द्यावे यासाठी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. पोलिसांनी बंदोबस्तामध्ये ॲडव्होकेट सदावर्ते यांना हायकोर्टात दाखल केलं, त्यांना तिकडे आणलं हायकोर्टामध्ये, पूर्ण पोलीस बंदोबस्त जो आहे तो त्यांच्यासोबत होता. आता गुणरत्न सदावर्तेंचा न्यायालयात एक दावा आहे की आरक्षण राजकारणामुळे हे सगळं सुरू आहे, हे आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो राजकारणामुळे सगळं सुरू आहे, आंदोलनात थेट राजकीय हस्तक्षेप आहे. शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष आंदोलनकर्त्यांना ट्रकने सगळं पुरवत आहे. आंदोलनकर्ते शिवीगाळ करतायत, सुप्रिया सुळे यांना घेराव घालण्यात आलाय, त्यांच्यावर पाण्याच्या बाटल्या मारण्यात आल्या आहेत, महिला पत्रकार जे आहे ते वार्तांकन करू शकत नाहीयेत, आसपासच्या रुग्णालयात कोणी जाऊ शकत नाहीये. शाहीन बाग आंदोलनानुसार याची चौकशी व्हावी, मुख्यमंत्री मराठा नाहीयेत म्हणून हे सगळं घडवून आणलं जात आहे असे युक्तिवाद जे आहेत ते स्वतः सदावर्ते यांनी कोर्टामध्ये आज केले आहे. पोलिसांनी आता दरम्यान या संपूर्ण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती काय अटी ठेवल्या होत्या ते मी तुम्हाला सांगतो. म्हणजे आता जी परिस्थिती निर्माण झाली त्या अगोदर काय अटी होत्या, तर एक म्हणजे आंदोलनास एका वेळी फक्त एका दिवसासाठी परवानगी देण्यात आलेली, ठराविक वाहनांनाच परवानगी असेल, वाहनांची पार्किंग व्यवस्था पोलिसांच्या सल्ल्याने करावी लागेल, आंदोलकांची वाहने ईस्टर्न फ्रीवेवरून वाडी बंदरपर्यंत येतील, त्यानंतर मुख्य नेत्यासोबत फक्त 5 गाड्यांना आझाद मैदानात प्रवेश मिळेल, बाकीच्या गाड्या पोलिसांनी सांगितलेल्या ठिकाणी पार्क कराव्या लागतील. तिसरं होतं की आंदोलनात जास्तीत जास्त 5000 लोकच सहभागी जे आहे ते होऊ शकतात. आझाद मैदानासाठी 7000 चौरस मीटर जागा राखीव असून ती इतक्या लोकांनाच म्हणजेच 5000 लोकांनाच सामावून घेऊ शकते. त्याच दिवशी मैदानात इतर आंदोलनही आहेत, त्यामुळे त्यांना परवानगी जी आहे ती कायम राहील, कारण की त्यांचा हक्क जो आहे तो अबाधित ठेवण्यात येणार आहे. आंदोलनाच्या वेळी मोर्चा काढता येणार नाही. परवानगी घेतल्याशिवाय ध्वनिक्षेपक, सार्वजनिक प्रचार यंत्रणा किंवा गोंगाट करणारी उपकरणे यांचा वापर करता येत नाही. आंदोलनाच्या जागेत स्वयंपाक करणे, कचरा टाकणे पूर्णपणे बंदी आहे. आंदोलनाच्या काळात गणेशोत्सव सुरू असल्याने वाहतुकीला अडथळा जो आहे तो निर्माण होऊ शकतो, त्यामुळे नागरिकांना त्रास किंवा धार्मिक भावना दुखावणारे कोणते वर्तन करता येणार नाही. लहान मुले, गरोदर स्त्रिया आणि वृद्धांना या आंदोलनामध्ये सहभागी करू नये अशा अटी ज्या होत्या त्या ठेवण्यात आल्या होत्या. आता शनिवार रविवारचे जे आंदोलन आहे ते विना परवानगी होतं असं निरीक्षण जे आहे ते देखील कोर्टाने एक नमूद केलेलं आहे. आपल्याला माध्यमांमध्ये दिसत होतं की एक दिवसाचं एक्सटेंड दिलेलं आहे, एक दिवसाचा एक्सटेंड दिलेला आहे, मात्र हे आंदोलन शनिवार रविवारी जे झालेलं त्याला परवानगी देऊ नका असे कोर्टाचे आदेश होते, त्याप्रमाणे परवानगी देण्यात आली नव्हती असं म्हटलं गेलेलं आहे आज कोर्टामध्ये. त्यामुळे विनापरवानगी शनिवार रविवारचे आंदोलन करण्यात आले असल्याची माहिती सरकारतर्फे महाधिवक्ते बीरेंद्र सराफ यांनी कोर्टात दिली. नियमांचे उल्लंघन होत असल्याची नोटीस जरांगेंना दिली होती का याची विचारणा देखील मग कोर्टाने केली. दरम्यान परवानगी देतानाच अटीचे पालन करू असे हमीपत्र आंदोलकांकडून देण्यात आल्याचं महाअधिवक्त्यांकडून सांगण्यात आलेलं. त्यामुळे ही जी बाब आहे ती तशीच पुन्हा एक जी नोटीस जी आहे ती याबाबत का दिली नाही याचं स्पष्टीकरण सरकारकडून देण्यात आलं. आता या संपूर्ण प्रकरणात हायकोर्टाने स्पष्ट म्हटलंय हे आंदोलन आता हाताबाहेर गेलंय. मग कोर्टाने आंदोलकांच्या वकिलाला विचारलं, म्हणजे जे आंदोलक आहेत त्यांचे देखील एक वकील आहेत, त्यांना विचारलंय की तुम्ही यांना मग घरी पाठवू शकता का, जे जास्त आले त्यांना घरी पाठवू शकता का, आणि शेवटी 26 ऑगस्टच्या आदेशाचे पालन करा असे निर्देश देखील कोर्टाने आता सरकारला दिलेत. आता हे निर्देश पालन करण्यासाठी सरकार आणि पोलीस काय काय पाऊल उचलतील हे बघण्यासारखं असणार आहे.
हायकोर्टाने आंदोलन थांबवण्यासाठी परवानगी द्यावी असं महावक्ता म्हणाले सरकारकडून. नवीन आंदोलक मुंबई बाहेर थांबवा हे कोर्टाने आता सांगितलेलं आहे. 2 दिवसात परिस्थिती जी आहे ती पूर्ववत करा. उद्या दुपारी 3 वाजता आता याबाबत पुन्हा सुनावणी घेऊ आणि काय ते ठरवू असं आता हायकोर्ट म्हणालेलं आहे. हे जे आजची सुनावणी पार पडण्यापूर्वी ही जी बाब आहे ती हायकोर्टाने नमूद केली आहे की आता आपण उद्या दुपारी 3 वाजता पुन्हा भेटू याच विषयावरती आणि तोपर्यंत 2 दिवसाचा जो टाइम आहे तो आता देण्यात आलाय सगळी परिस्थिती पूर्ववत करण्याची. महत्त्वाचं म्हणजे हायकोर्टाने एक बाब नोंदवली आहे, एक निरीक्षण जे आहे ते महत्त्वाचं आहे की आंदोलन जे आहे ते हाताबाहेर गेलंय, कारण की बरेच आंदोलक हे रेल्वे रुळावरती उतरतायत, कुठेतरी कोर्टाच्या भोवतीच फेरा घालण्यात आलेला आहे, त्यामुळे संपूर्ण आंदोलन हाताबाहेर जात आहे असं कोर्टाचं आता सध्या तरी म्हणणं आहे. आता याला घेऊन पुढे काय पावलं उचलली जाणार, सरकार काय करणार, हायकोर्ट उद्या सुनावणीमध्ये काय म्हणणार हे बघण्यासारखं असणार आहे. दरम्यान पुढचे अपडेट जे आहेत ते आम्ही नक्की देणार आहोत तुम्हाला, त्यामुळे या व्हिडिओला सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती आवडली असेल तर व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि आमचं चॅनल आता लाखभरच्या पुढे गेलेला आहे, त्यामुळे त्यांचे आभार, ज्यांनी सबस्क्राईब केलंय त्यांचे आभार आणि तुम्ही देखील अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.